नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलो आलो अन्वा येथे, भोकरदन तालुक्यातील अन्वा येथे पुरातन शिवमंदिर आहे. या मंदिरामध्ये खूप पुराणे असं मंदिर असल्या कारणाने येथे येथे शिलालेखांवर व्यवस्थित कोरीव काम, विविध मूर्त्या या आपल्याला पाहायला मिळतात. याचा काही संकेत असेल भविष्यातील मंदिर बांधणाऱ्यांचा. तुम्ही गणपतीचं चित हे देखो पाहू शकता. खूप एकदम व्यवस्थित कोरीव काम केलेलं आहे. या महिलांच्या मूर्त्या आहे. यावर देखील खूप नक्षीकाम करण्यात आलेले आहे. हे आता आपल्याला पाहायला मिळत नाही. हर हर महादेव.